अगो बया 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 अर्पिता, अगं काय करायलीस हे नेमकं तू?
काय झालं? कुठं काय करायला तर?
कुठं काय करायली तो? म्हणजे लय छान दिसायला लागली, लय ड्रेस वेगळा आणलाय अगं तुला.
ती वय ही ड्रेस का नाही आमच्या नवऱ्याने घेतलाय मला.
हा. नवऱ्यानं घेतलेला आहे वय?
हा.
बर बर, छान दिसायला लागली अगं ह्या ड्रेसमध्ये तू.
हा, आमच्या बाया भाऊजी चॉईसच तशी हो.
बरं जाऊ दे, एवढं सजून कुठं जायचं नेमकं पण आता तुला?
कुठंच नाही जायचं बरं का.
हा.
पण कसं आहे माहितीये का?
कसं आहे?
मी लय मोठे मान, म्हणजे आमचं घर लय मोठं आहे.
बर, घर लय मोठं आहे वय तुमचं?
मग मोठेपणा दाखवायला ना होय, म्हणून आली होती ड्रेस घालून.
नवीन ड्रेस घालून कुठं मोठापणा जावते ती का?
मग मोठापणा तर ह्यात असतो.
ह्यात नसतो मोठेपणा.
मग?
मोठेपणा कशात असतं हे पण माहित नाही तुम्हाला. कशाला मोठा झाला उगाच जे नाही तेच काय कळत नाही ना वळत नाही तुम्हाला.
आता बया, आता जर मोठं झालं ती पण तुम्हाला बघू नाही होय.
अरे देवा, असं पण आहे का तुमच्याकडं?
मग.
तुमचं भला ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझंच खरं, असं कुठं असतं वय?